हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. तर माझ्या विविध कलेक्शनामध्ये मी माझ्या ब्लॉग्समध्ये माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. तसंच माझ्या छोट्या छोट्या झुमक्यांचं कलेक्शन देखील मी माझ्या ब्लॉग्समध्ये दाखवलं गेलं होतं. त्याचप्रमाणे मी माझ्या नथीचा नखरामध्ये या व्हिडिओमध्ये मी माझ्या छोट्या छोट्या नथी जे मी साडीवर वेअर करू शकते किंवा छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये वेअर करू शकते अशा नथींचं कलेक्शन दाखवून दिलं होतं. या नथी किंवा हे झुमके किंवा ह्या साड्या मी काही शॉपमधून परचेस केलेल्या होत्या, तर काही मी ह्या ऑनलाईन परचेस केलेल्या होत्या. तर याचं देखील मी लिंक त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली होती, जेणेकरून तुम्ही देखील त्या साड्या परचेस करू शकता. माझ्या रील्समध्ये मी मोस्टली साड्यांचा वापर करते, म्हणून मी माझ्या ब्लॉग्समध्ये साड्यांच्या ब्लॉग्समध्ये मी साड्या दाखवून दिलेल्या होत्या. तर तशा साड्या तुम्हाला जर का परचेस करायच्या असतील किंवा अशाच टाईपचे ज्वेलरी तुम्हाला परचेस करायचे असतील तर माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या त्या प्रोडक्टची लिंक मेन्शन करते. तर आज त्याच प्रकारे मी एक युनिक असं कलेक्शन घेऊन येणार आहे. सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखलं जाणारं हे मंगळसूत्रांचं माझं असं कलेक्शन. सौभाग्यवती स्त्रिया जेव्हा बांगडी, जोडवं आणि मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं म्हणून वापरलं जातं त्यावेळेस त्यांचं सौंदर्य अत्यंत जास्त खुलून येतं. तर आज मी माझ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, माझ्या मंगळसूत्रांच्या कलेक्शनातले सर्व मंगळसूत्र मी या बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. तर ह्या बॉक्स मला इतका युजफुल होतो की जेणेकरून मी मला कुठल्या साडीवर कुठलं मंगळसूत्र घालायचं असेल तर हे मंगळसूत्र मी इझिली काढून हे वेअर करू शकते. तर हा बॉक्स मला खूप जास्त हेल्पफुल ठरतो. असा देखील बॉक्स तुम्हाला ऑनलाईन भेटू शकतो किंवा तुम्ही हा बॉक्स शॉपमध्ये देखील जाऊन परचेस करू शकता. तर यामध्ये मी माझे मंगळसूत्र ऑर्गनाईज केलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, असे कप्पे दिलेले असतात जेणेकरून तुम्ही तुमचे प्रत्येक मंगळसूत्र यामध्ये छान प्रकारे ठेवू शकता. तर हे आहे माझं फर्स्ट मंगळसूत्र. इथे तुम्ही हे माझं मंगळसूत्र पाहू शकता. हे मंगळसूत्र मला मी ऑनलाईन परचेस केलेलं होतं मीशो ॲपमधून. तर इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि नाजूक असं हे मंगळसूत्र आहे. यामध्ये ही सोनेरी तार देखील आहे आणि यामध्ये छोटे छोटे काळे मणी देखील आहे आणि इथे छानसं झुंबर दिलेला आहे. आपण म्हणू शकतो छोटंसं एक लटकन दिलेलं आहे या ठिकाणी. तर हे मंगळसूत्र मी साध्या सिंपल आणि कुठली हेवी वरची साडी देखील असेल तर त्यावर देखील हे मंगळसूत्र खूप छान दिसतं. त्या साडीला लुक अजूनच वेगळा येतो. हे माझं फर्स्ट नंबरचं मंगळसूत्र होतं.
हे आहे माझं दुसरा नंबरचं मंगळसूत्र. इथे तुम्ही बघू शकता हे थोडं थोडं हेवीमध्ये जातं. यामध्ये बीड्स देखील आहेत, काळ्या मण्यांची चार ते पाच अशा लाईन्स दिलेल्या आहेत आणि इथे दोन मंगळसूत्रांच्या वाट्यांचं खूप सुरेख असं डिझायनर पेंडंट दिलेले आहे. हे हे मी घेतलेलं होतं एका शॉपमधून. तर तुम्ही इथे बघू शकता या मंगळसूत्राचा लुक. सिंपल साडीवर हे मंगळसूत्र घातल्यानंतर खूप छान असा लुक येतो. तर हे माझं आहे मंगळसूत्र कलेक्शन मधलं दुसरं मंगळसूत्र. नेहमी यूज करण्यासाठी मला हेवी जास्त मंगळसूत्र आवडत नाही. मी शक्यतो सिंपल असे मंगळसूत्र यूज करते. आणि हे आहे माझं तिसरं मंगळसूत्र, जे की आहे माझं खूप फेवरेट असं मंगळसूत्र. यामधले हे मणी मी स्वतः ओवलेले आहेत आणि याचा लुक तुम्ही इथे बघू शकता. हे मंगळसूत्रामध्ये मी पेंडंट, अमेरिकन डायमंडचं पेंडंट इथे यूज केलेलं आहे आणि हे मंगळसूत्र मी हाताने ओवलेलं आहे. तर हे मंगळसूत्र मी माझ्या बहुतांश रील्समध्ये साड्यांवर यूज केलेलं आहे. तुम्ही माझ्या रील्समध्ये माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करू शकता आणि माझ्या इंस्टाग्रामवरील वरील रील्समध्ये तुम्ही माझा हे मंगळसूत्र आणि माझ्या साड्यांचं कलेक्शन देखील बघू शकता. आता मी तु-, मी तुम्हाला माझं चौथं मंगळसूत्र दाखवणार आहे. हे आहे माझं चौथं मंगळसूत्र. इथे तुम्ही बघू शकता इथे नथ आहे आणि याला काळ्या मण्यांची अ, चार ते पाच अशा लाईनी आहेत काळ्या मण्यांनी ओवलेल्या. तर याच्यावर कानातले देखील मला नथीच्या आकाराचेच म्हणजे नथीच्याच डिझाईनचे कानातले मिळालेले आहेत. हे मी शॉपमधून घेतलेलं होतं. हे मंगळसूत्र तुम्ही नऊवारी साडीवर किंवा हेवी लुकच्या साडीवर, काठपदर साडीवर वेअर केल्यानंतर अत्यंत छान असा लुक येतो. हे, हे या, या मंगळसूत्रावर देखील माझे एक रील इंस्टाग्रामवर मी पोस्ट केलेला आहे. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन हे मंगळसूत्राचा लुक देखील तुम्ही इथे बघू शकता. तर हे जे मंगळसूत्र आहे हे मोस्टली तुम्ही गावामध्ये किंवा जे खेड्यामध्ये राहतात ते लोक अशा प्रकारचे मंगळसूत्र वेअर करतात. नऊवारी साडी असेल किंवा आपली आजी असेल, आपल्या जुन्या काळातल्या आपल्या आजी असतील, पणजी असतील, ते देखील अशा प्रकारचे मंगळसूत्र यूज करायचे. या मंगळसूत्रांनी आपला लुक अत्यंत खूप सुरेख असा दिसतो आणि एकदम मराठमोळा असा दिसून येतो. तर हे होतं माझं चौथं मंगळसूत्र. नंबर पाच, हे माझं मंगळसूत्र खूप जास्त फेवरेट आहे कारण खूपच छोटं आणि एकच छोटासा डायमंड इथे आहे, तुम्हाला दिसून येईल छोटासा डायमंड आणि ही काळ्या मण्यांची माळ.
हे हे असा लुक येणारं हे मंगळसूत्र माझं खूप जास्त आवडीचं आहे. हे मंगळसूत्र मी कुठल्याही सिंपल साडीवर वरती घालते. हे ऑर्डर केलेलं होतं मीशोच्या ॲपमधून. तर तुम्ही देखील हे याचा लुक बघू शकता आणि ही मंगळसूत्र ऑर्डर करू शकता. अत्यंत सुरेख असा लुक येतो या मंगळसूत्राचा. माझ्या इंस्टाग्राम पेजला प्लीज फॉलो करा. त्यामध्ये तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन, माझ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन, तसंच माझे वेगवेगळे रील्स तुम्हाला पाहायला मिळतील. माझं इंस्टाग्रामचं अकाउंटचं नाव आहे माधुरी दीक्षित अंडरस्कोर ऑफिशियल. तर सहाव्या मंगळसूत्रामध्ये हे आहे मराठमोळं माझं मंगळसूत्र, जे याला सेवन पीस मंगळसूत्र असं म्हणतात. आधीच्या काळामध्ये लोक सोन्याची अशी सेवन पीसची मंगळसूत्र करून घ्यायची. सेवन पीस म्हणजे काय, तर सात पानं, सात पानांचा या ठिकाणी डिझाईन या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारची मंगळसूत्र ही तुम्ही एखाद्या लग्नामध्ये काठपदर साडीवर किंवा नऊवारी साडीवर वेअर केल्यानंतर त्या साडीचा लुक किंवा तुमचा लुक खूप छान आणि एकदम मराठमोळा असा दिसून येतो. तर ही माझं हे माझं आहे पाचवं मंगळसूत्र. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून माझी मंगळसूत्राची डिझाईन भरपूर सारी आहे. माझ्याकडे खूप सारं मंगळसूत्रांचं कलेक्शन आहे. आणि हे आहे माझं सहावं मंगळसूत्र, जे की खूप हेवीमध्ये मोडतं. अशाच टाईपमध्ये राजवाडी मंगळसूत्रामध्ये देखील माझ्याकडे खूप सारे कलेक्शन्स आहेत. तर हे सहावं मंगळसूत्र मी घेतलेलं होतं शॉपमधून. तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त जाड असं काळ्या मण्यांची इथे लाईन आहे. मध्ये मध्ये हे गोल्डन कलरचे मोती आहेत किंवा गोल्डन कलरचे मणी आहेत आणि त्यानंतर एक हेवी असं पेंडंट आहे. हे मंगळसूत्र मी घेतलं होतं शॉपमधून. मला हे मंगळसूत्र साडीवर वेअर करायला खूप जास्त आवडतं. आमच्या घरात जर का कुठले फंक्शन्स असतील, हळदी कुंकू समारंभ असेल किंवा लक्ष्म्यांचा सण असेल किंवा अजून कुठले सण असतील, तर त्यामध्ये मी जेव्हा साडी वेअर करते त्या साडीवर जर का सिंपल साडी असेल, ज्याला वर्क नसेल, म्हणजे हलकंसं वर्क असेल, तर त्यावर असे हेवी मंगळसूत्र घातलेले खूप जास्त फायदेशीर ठरतात. तर जर का तुम्हाला लुक डिझाईन करायचा असेल तर तुमच्याकडे जर का सिंपल साडी असेल तर त्यावर तुम्ही हेवी मंगळसूत्र घालू शकता, ज्यामध्ये गोल्डन बीड्सचा वापर केला जाता गेलेला असेल किंवा काळ्या मण्यांचा वापर केलेले केला गेलेला असेल. अशा दोन्ही प्रकारचा मण्यांचा वापर करून बनवलेलं जे मंगळसूत्र असतं ते हेवी प्रकारामध्ये मोडतं. तर असे मंगळसूत्र तुम्ही तुमच्या हे सिंपल साडीवर वापरू शकता आणि जे सिंपल लाइनिंगचे मंगळसूत्र असतात ते तुम्ही तुमच्या हेवी साडीवर वापरू शकता. तुम्हाला जर का तुमचा लुक डिझाईन करायचा असेल तर घरच्या घरी तुम्ही इझिली तुमचा लुक डिझाईन करू शकता. तर हे होतं माझं सहावं मंगळसूत्र. आता सातवा सातव्या मंगळसूत्रामध्ये मी माझं राजवाडीतलं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे माझं सातवं मंगळसूत्र. मी मोस्टली रील्समध्ये हेवी साड्यांवर हे वालं मंगळसूत्र वेअर केलेलं तुम्ही पाहिलंच असेल. तर हे मंगळसूत्र मी घेतलं होतं ऑनलाईन मीशो ॲपमधून आणि हे याचा लुक तुम्ही इथे बघू शकता. बहुतेक आता मीशो ॲपवर हे वालं मंगळसूत्र तुम्हाला मिळणार नाही, अवेलेबल होणार नाही, कारण हे मी जेव्हा घेतलं त्याच्या एक महिन्यानंतर मला हे स्टॉक स्टॉक आउट दिसलं होतं आणि त्याच्यानंतर मला काही वर्षानंतर मी चेक केलं तर मला ते मंगळसूत्र दिसून नाही आलेलं. तरी देखील या मंगळसूत्र हे मंगळसूत्र मला कुठल्या दुसऱ्या ऑनलाईन साईटवर जर का मिळालं तर त्याची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. तर हे मंगळसूत्र तुम्ही इथे बघू शकता, याचा लुक किती छान दिसतो. हे मंगळसूत्र मला खूप जास्त आवडतं. यामध्ये राजवाडी प्रकारामध्ये हे मंगळसूत्र मोडतं. इथे हेवी असं पेंडंट आहे, यामध्ये हेवी असे बीड्स दिलेले आहेत, तसेच ब्लॅक मनी देखील दिलेले आहेत आणि ब्लॅक मनीची माळ देखील इथे दिलेली आहे. याच्यावर सुंदर असे मला कानातले देखील रिसीव्ह झालेले होते. या मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये लक्ष्मीजीचा एक ठसा उमटवलेला आहे, लक्ष्मीजी इथे दिलेली आहे. तर माझे जे कानातले याच्यावर मला रिसीव्ह झालेले होते त्या त्याच्यावर देखील लक्ष्मीजीचा ठसा उमटवलेला होता. तर याच्यासोबत मला दोन झुमके ह्या प्रकारामध्ये कानातले मिळाले. हे होतं माझं सातवं मंगळसूत्रांच्या कलेक्शन मधलं सा आता माझ्या मंगळसूत्राच्या कलेक्शन मधलं माझं हे आठवं मंगळसूत्र आहे. या मंगळसूत्राची जी डिझाईन आहे ती आमच्या माझ्या माहेरी खूप जास्त फेमस होती. माहेरी म्हणण्यापेक्षा प्रत्येक सोनाराच्या दुकानामध्ये सोन्याच्या मंगळसूत्राच्या डिझाईनमध्ये ही डिझाईन खूप सध्या प्रचलित होती आणि खूप लोकांनी ही डिझाईन घेतली होती. त्याचंच हे डबी म्हणायला काही हरकत नाही किंवा कॉपी म्हणायला काही हरकत नाही. तर हे मंगळसूत्र मला देखील ऑनलाईन साईटवरून उपलब्ध झालेलं होतं. याची डिझाईन देखील जी सो सोन्याची डिझाईन होती त्या डिझाईन प्रमाणेच याची डिझाईन असल्यामुळे मी हे मंगळसूत्र परचेस केलेलं होतं. तर याची डिझाईन मला खूप जास्त आवडलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता गाठ बनवल्यासारखं या दोन साखळ्यांचं गाठ गाठेमध्ये रूपांतर केलेलं आहे आणि इथे गाठ बांधलेली गेलेली आहे आणि खाली असं लटकन दिलेले आहेत आणि इथे सोन्याची तार असल्यासारखी आहे आणि इथे काळे मणी आहेत आणि इथे देखील पूर्ण ही तुम्हाला गोल्डन अशी तार पाहायला मिळेल. तर हे माझ्या मंगळसूत्राच्या कलेक्शन मधलं अजून एक मंगळसूत्र. तर याच्या आता माझ्या मंगळसूत्राच्या कलेक्शन मधलं नववं मंगळसूत्र मी तुम्हाला इथे दाखवते. तुम्ही म्हणाल हे सिंगल असं मंगळसूत्र कशामुळे? सध्या हा ट्रेंड सुरू होता हातातलं मंगळसूत्र बनवण्याचा. खूप लोकांनी गोल्डचा देखील अशा प्रकारचं मंगळसूत्र बनवून घेतलं आहे. हे देखील माझं गोल्डचं मंगळसूत्र आहे, जे क-, जेणेकरून एखाद्या वेळेस एखाद्या जीन्सवर किंवा, अ, एखाद्या वेस्टर्न ड्रेसवर मी जर का माझं डेली वेअरचं मंगळसूत्र यूज नाही केलं तर त्यावर हे देखील, त्यावर हे मंगळसूत्र मी यूज करते. हे असं ब्रेसलेट टाईप मंगळसूत्र आहे, जेणेकरून तुम्ही हातात जरी घातलं आणि कोणाची नजर देखील तुमच्यावर गेली किंवा, अ, कोणी तुम्हाला बघितलं देखील तर तुमच्या हातात हे मंगळसूत्र नक्कीच दिसेल. तर या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांचा उपयोग केलेला आहे, तसंच गोल्डन बीड्सचा उपयोग केलेला आहे, गोल्डन मण्यांचा इथे उपयोग केलेला आहे आणि हे मंगळसूत्र तुम्ही डेली देखील वेअर करू शकता. तर हे मंगळसूत्र मला कुठल्या ऑनलाईन साईटवरून नाही किंवा कुठल्या शॉपमधून नाही, तर हे मंगळसूत्र आहे प्युअर गोल्डचं मंगळसूत्र मी बनवून घेतलेलं होतं एखाद्या जीन्सवर किंवा वेस्टर्न ड्रेसवर घालण्यासाठी म्हणून. तर तुम्ही देखील अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही आउट ऑफ कंट्री जाणार असाल किंवा फिरायला, अ, कुठल्या दुसऱ्या स्टेटमध्ये जाणार असाल तर तुम्ही इझिली हे मंगळसूत्र हातात घालू शकता. आता अजून एका मंगळसूत्राच्या कलेक्शन मधील माझं हे मंगळसूत्र माझं फेवरेट असं मंगळसूत्र आहे. इथे तुम्ही बघू शकता या मंगळसूत्राचा लुक. फक्त पाहता क्षणी हे मंगळसूत्र कोणालाही आवडेल असं हे मंगळसूत्र आहे. याचं पेंडंट खूप हेवी मध्ये मोडतं. सूत्र राजवाडी मंगळसूत्र असं म्हटलं जातं. राजवाडीमध्ये त्याचे जे बीट्स असतात किंवा मणी असतात त्याचा जे, अ, लुक असतो तो जरासा डिफरंट असतो. तर हे मंगळसूत्र मी एका ऑनलाईन साईटवरून घेतलेलं होतं आणि तुम्ही ते बघू शकता खूप छान हेवी असं हे मंगळसूत्र आहे. प्रत्येक काम हे बारीकीनं केलेलं आहे. प्रत्येक नक्षीकाम यावर जे आहे बीड्सवर असतील किंवा मण्यावर असतील, प्रत्येक नक्षीकाम खूप छान आणि बारीकीने केलेलं आहे. हे देखील मंगळसूत्र माझं खूप जास्त फेवरेट असं मंगळसूत्र आहे. इथे तुम्ही बघू शकता हे पेंडंट मला खूप जास्त आवडलेलं होतं म्हणून हे मंगळसूत्र मी ऑनलाईन परचेस केलेलं आहे. अशा काही गोष्टी असतात की जे करून आपल्याला पाहता क्षणी आवडतात. तर मला असं वाटतं की तुम्ही पाहता क्षणी आवडलेली गोष्ट जर का तुम्हाला पॉसिबल असेल तर घ्यावी. अ, या मंगळसूत्रासोबत मला मिळालेली होती जी ही दोन झुमकी. अ, इथे बघू शकता खूपच सुरेख अशी झुमकी आहेत आणि या प्रत्येकांना सोन्याची गोष्ट घेणं परवडत नाही. प्रत्येक जण सोन्याची गोष्ट घेऊ शकतो असं नाही. तर त्यासाठी सध्या बाजारामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा आलेल्या आहेत की त्या सोन्यासारख्या दिसून येतात पण ते सोनं नसतं. तर अशा गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता. अशा गोष्टींचा वापर केल्याने तुमचं सौंदर्य अजूनच खुलतं. अशा गोष्टीचा वापर तुम्ही कधी-कधी केलाच पाहिजे असं तरी मला वाटतं. स्त्रींना प्रत्येक, अ, वेगवेगळ्या लुकवर वेगवेगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. हे होतं माझं दहावं मंगळसूत्र. हे आहे माझं अकरावं मंगळसूत्र. हे देखील मी माझ्या हे देखील मी माझ्या हाताने तयार केलेलं आहे. इथे दोन वाट्या आहेत खालच्या साईडला, जे की मी एका शॉपमधून परचेस केलेलं होतं. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मला अशा वाट्या घेऊन माझ्या हाताने मला मंगळसूत्र ओवायचं होतं. आणि माझ्या मोस्टली रील्समध्ये मी सिम्पलच मंगळसूत्र यूज करते आणि रील्समध्ये नाही तर कुठल्याही फंक्शनमध्ये देखील मी माझ्या सिम्पलच मंगळसूत्र यूज करते. तर इथे मी काळ्या बीडचा वापर केलेला आहे. काळे छोटे छोटे स्पार्कलवाले इथे मणी मी यूज केलेले आहे. कुठल्याही शॉपमध्ये तुम्ही जाऊन असे स्पार्कल किंवा ज्याला चकाकी येते, जे शाईन करतात असे तुम्ही मणी मागितले तर असे मणी तुम्हाला इझिली अवेलेबल होऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता खालच्या साईडला दोन वाट्या आणि सिंगल लाईनचे हे दोन पदर असे मी बनवलेले आहेत. हे मंगळसूत्र मला खूप जास्त आवडतं. याच्या या पेंडंटवर मला खालच्या या पेंडंटवर मला सेम असे कानातले देखील मिळालेले आहेत. तर हे होतं माझं आजचं मंगळसूत्रांचं कलेक्शन. खूप साऱ्या गोष्टी मी ऑनलाईन परचेस केलेल्या होत्या आणि काही गोष्टी मी ह्या शॉपवरून घेतलेल्या होत्या. तर शॉपची लिंक मला देणं पॉसिबल नाहीये, पण ज्या ज्या ऑनलाईन साईटवरून मी हे मंगळसूत्र परचेस केलेलं आहेत त्याचं मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर हे होतं माझं आजचं मंगळसूत्रांचं कलेक्शन. तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं आणि या आधीचे व्हिडिओ जे साडीचं कलेक्शन असेल, कानातल्या कानातल्याचं कलेक्शन असेल, नथींचं कलेक्शन असेल किंवा अदर्स माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अशाच कलेक्शनमध्ये. घेऊन येणार आहे भरपूर असे कलेक्शन. मंगळसूत्राचं कलेक्शनच्या नंतर मी असंच एक आगळं वेगळं कलेक्शन तुमच्या समोर घेऊन येणार आहे. भेटूया पुन्हा नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.